या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
निवडणुकीच्या अनुषंगाने आज तुम्ही इच्छुकांच्या बैठका घेता.
आज आणि उद्या काँग्रेस पक्षात मधून जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले मुलाखती.
मागील काही दिवसी दिवसामध्ये काँग्रेसचे दोन मान विद्यमान नगरसेवक गेले, त्यानंतर
ही काय पहिली वेळ नाही आहे की लोक पक्ष सोडून गेलेत. म्हणजे दोन हजार जेव्हापासून बीजेपी सत्तेत आलाय तेव्हापासून वोट चोरी नाही, लोक चोरी त्यांची चालूच आहे. आणि मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही, अमाप पैसे असूनही, साम दाम दंड सगळे सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत, ही आश्चर्याची बाब आहे. आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात, ही मला कीव येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात. सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत, ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी. आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून, आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसतंय. मी मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे. आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत, जे फुशारक्या मारतायत, ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतायत, ह्याचा मला कुठेतरी आनंद होतोय.
भाजपा नेत्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत, पण इथं बघतोय आणि मोठा रिस्पॉन्स मिळतोय. काय सांगाल नेमकी काय भावना?
आणि आमचे उमेदवार ते घेऊन चाललेत, म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे.
सत्ता, संपत्ती आणि सगळ्या यंत्रणेचा
भारतीय जन
सगळ्या यंत्रणेचा
वापर करून देखील नगरपालिकेमध्ये घवघवीत असं यश मिळालं नाही, ह्याला काय, याच्याकडे कसं बघता?
हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन तोंडावर पडले भाजप. भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले, मग ते आघाड्या असतील, तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले पक्ष आहेत, त्यांनी ते सत्तेत आलेत, पण भाजप ही तोंडावर पडले आहे. एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो. जसं मी म्हणाली, जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे, सोलापूरच घ्या तुम्ही, मला कोणाची नावं घ्यायची नाहीयेत, पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं. आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून, सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नाही त्यांना दाखवत असतात.
नेते मिळवण्यात ते यशस्वी झाले, पण कार्यकर्त्यांचं मत मिळवण्यात ते अपयशी ठरले असं म्हणायचं.
नाही, शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा, वन साइड झालेलं महाविकास आघाडीला, त्याच्यानंतर मॅन मशीन मशिनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले. ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नाही, ते वोट चोरी, लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खरं तर आमदार आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा, बिहारचं उदाहरण घ्या, सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं. कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मॅनिप्युलेट केलं रिकाउंटिंगमध्ये. आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धतीत हे करता तुम्ही बघा बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे. मी म्हणत नाही, कारण का आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे, पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावा लागतं, त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं.
मुंबईनंतर सोलापूरमध्ये महाविकास आघाडी होईल का आणि झालीच तर
काँग्रेस नेत्यांचं काही म्हणणं येतं की
नाही, सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही त्या ह्या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत.
कशा का फॉर्म्युला?
काल आमची मीटिंग झाली.
बाळसं बाळसं धरणं आणि सूज येणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
फार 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 एक एक मिनिट.
बाळसं धरणं आणि सूज येणं ही फरक आहे.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.